नाफेडच्या सोयाबीन खरेदी सतत विघ्न येत असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ होत आहे. एकीकडे नाफेडच्या पोर्टलमध्ये शेतकऱ्यांची नोंदणी करताना अडचण निर्माण झाली आहे, तर दुसरीकडे नोंदणी करून असलेल्या शेतकऱ्यांना बारदाना अभावी सोयाबीन खरेदी रखडली आहे. शासनाने मोठा गाजावाजा करून नाफेडद्वारे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये या हमी भावानुसार सोयाबीनची खरेदी सुरू केली. ही खरेदी सुरू करण्याआधी शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी करण्यास लावले. या ऑनलाईन नोंदणी करण्याच्या प्रकारात सतत पोर्टलमध्ये प्रॉब्लेम येत असल्याने तालुक्यातील फक्त सातशे पन्नास शेतकऱ्यांचीच ऑनलाईन नोंदणी होऊ शकली. एक हजार पाचशे वीस शेतकऱ्यांचे सोयाबीन विक्री करण्याकरिता अर्ज आले आहे. त्यातील फक्त सातशे पन्नास शेतकऱ्यांची नोंदणी होऊ शकली. नोंदणीकरिता नाफेडने सहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ सुद्धा दिली होती, परंतु पोर्टलमध्ये सतत प्रॉब्लेम येत असल्याने आजही शेकडो शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी होणे बाकी आहे. नाफेडने तालुक्यात फक्त सात हजार सातशे सत्तर क्विंटल सोयाबीनची खरेदी केली आहे. आजही तालुक्यातील शेतकऱ्यांकडे दहा हजार क्विंटलपेक्षा जास्त सोयाबीन घरात पडून आहे. ऑनलाईन नोंदणीचा खेळ सुरू असताना ज्यांची नोंदणी करण्यात आली त्यांचाही सोयाबीन बारदाना अभावी खरेदी करण्यात येत नाही आहे.